Audio Jungle. Audio Jungle.
परिवर्तन गाव विकास समिती कोंटंबी जांभूळपाडा येथे 23 बचत गटातील महिलांना उत्पन्न वाढीसाठी स्वदेश फाउंडेशन मार्फत 1+1 बकऱ्याचे वाटप करण्यात आले होते. फाउंडेशन मार्फत गावातील प्रत्येक कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न वाढीसाठी विविध प्रकारचे स्रोत राबवले जातात, जेणेकरून गावातील प्रत्येक कुटुंबाचे आर्थिक समीकरण व्हावे, त्याचप्रमाणे गावचा विकास व्हावा. आतापर्यंत संपूर्ण गावात पिण्याच्या पाण्याची सोय तसेच शौचालय बांधकाम पूर्ण करून गावी हागणदारी मुक्त केले आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी व ड्रीपची सोय, फळबाग लागवड प्रशिक्षण, सोलर प्रशिक्षण, विविध व्यवसाय प्रशिक्षण देऊन गावातील तरुणांना रोजगार संघ उपलब्ध करून देण्यात आलाय. गावातील सर्व घरांना एक रंग देण्याचे आणि गाव स्वप्नातील गाव बनवण्याचा निर्धार गावकरी यांनी केला आहे. गावातील शासकीय कामाचे लवकर कामकाज झाले तर गाव येथे वर्षे आदर्श गाव निर्माण होईल, असे गावकऱ्यांनी सांगितले. आज सगळी वाटप करताना डॉक्टर ढाकणे साहेब, सत्यवान काळे, तुकाराम बोरसे व गाव विकास समितीचे मेंबर आणि बचत गट महिला व गावकरी उपस्थित होते. प्रतिनिधी नंदराज भिवसण, मोबाईल क्रमांक 7770053357.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.